आमच्या पाल गावातील नामवंत असणारी आणि अठरा वर्षे यशस्वीरित्या कार्यरत असणारी पाल आणि तारळे भागातील एकमेव इंग्रजी माध्यमाची शाळा ती म्हणजे B K English medium school Pal. इंग्रजी शिकणे ही काळाची गरज असून गावाकडील विद्यार्थी देखील या भाषेपासून वंचित न राहावे या भावनेतून कार्यरत असणारी ही शाळा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुन्हा एकदा उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवत शाळेच्या यशात पुन्हा एकदा मानाचा तुरा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमधील महाराष्ट्र राज्य शिष्यवृत्ती परीक्षेच्या गुणवत्ता यादीत आमच्या शाळेचे म्हणजेच इयत्ता पाचवीतील श्रीतेज कनसे दोनशे अठ्ठ्याण्णवपैकी दोनशे शेहेचाळीस मार्क्स, स्वरा माने दोनशे अठ्ठ्याण्णवपैकी दोनशे चव्वेचाळीस मार्क्स, इयत्ता आठवीतून प्रथमेश देशमुख दोनशे शहाण्णवपैकी दोनशे तीस मार्क्स, साहिल पनाळे दोनशे शहाण्णवपैकी दोनशे बावीस मार्क्स, गौरव रांजणे दोनशे शहाण्णवपैकी दोनशे सोळा मार्क्स, आर्या जाधव दोनशे शहाण्णवपैकी दोनशे सोळा मार्क्स, वेदांत मोहने दोनशे शहाण्णवपैकी एकशे चौऱ्याऐंशी मार्क्स मिळवून हे एकूण सात विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झालेले आहेत. या यशामागे विद्यार्थ्यांची जिद्द, चिकाटी जेवढी महत्त्वाची त्याप्रमाणेच त्यांना मार्गदर्शन करणारे विषय शिक्षक Barge madam, Jagdale madam, Sukte madam व रोहित यादव सर, मुख्याध्यापिका खोचरे मॅडम, उपमुख्याध्यापिका काळभोर मॅडम या सर्वांचे देखील खरंच मनापासून कौतुक. या विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यासाठी जेव्हा रथयात्रा निघाली शाळेपासून त्यावेळेला ठिकठिकाणी अनेक महिलांनी गर्दी केली आणि विद्यार्थ्यांचे औक्षण केले, तसेच त्यांना भेटवस्तू देखील देण्यात आल्या. आणि फक्त हेच विद्यार्थी नव्हे तर आमच्या शाळेतील इतर गुणवंत विद्यार्थी जसे की इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, सहावी, सातवी या वर्गातून देखील मंथन आणि बी डी एस परीक्षेचे जे गुणवंत विद्यार्थी यांचे देखील औक्षण करण्यात आले. एवढेच नव्हे तर रथयात्रेनंतर या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांचा भव्य असा गुणगौरव सोहळा करण्यात आला.